माझी मराठी शाळा, जिल्हा परिषदेची शाळा. जिल्हा परिषदेची शाळा म्हणजे या देशाचा कणा, समाजाचा आधार आहे, शिक्षणाचा पाया आहे. याच शाळेने या देशाची उभारणी केली, मानवतेची जडणघडण केली, समतेची शिकवण दिली. ही शाळा म्हणजे संस्काराची शिदोरी, ज्ञानाचे भांडार, समाजाचा आरसा आणि प्रतिभेचा वा- या शाळेने केली उभारणी, घडवले अनेक संशोधक, डॉक्टर, इंजिनियर, क्रीडापटू, कारागीर आणि जगाचे पोशिंदेही, ज्यांच्या कौशल्याने या देशाला अवमानाचे स्थान मिळाले ते याच शाळांमुळे. ग्रामीण भागातील प्रतिभेला पंख लावण्याचं खरं कार्य या शाळांनी आजवर केलं. प्रत्येक क्षेत्रात इथला विद्यार्थी कसोटीवर खरा उतरला, उभा झाला, समर्थपणे संकटाचा सामना करण्यासाठी सज्ज झाला. तो जगाला दिशा देणाऱ्या बलाढ्य सामर्थ्यवान शिक्षकांच्या ताकदीवर. भाकरीचा चंद्र शोधणाऱ्या गरीब वंचित कुटुंबातील विद्यार्थ्यांना या शाळेने दुपारचा घास भरवला, दिमागदार पोशाख दिला, मायेचा आधार दिला, प्रेमाचा झरा दिला, संस्काराचा मळा दिला. समावेशित शिक्षणाच्या सावलीत दिव्यांगांना मायेची ऊब दिली. विविध प्रकारच्या शिष्यवृत्तींचा अवलंब करून आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचे दालन खुले केले. महादीप सारख्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून उज्ज्वल भविष्याची गगनभरारी याच शाळेने दिली. आशेचा किरण दिला, प्रकाशाची वाट मोकळी केली. सृजनशील, संवेदनशील, सक्षम नागरिक घडवणारी ही शाळा म्हणजे खऱ्या अर्थाने मानवतेचे मंदिर आहे. ही शाळा म्हणजे खऱ्या अर्थाने मानवतेचे मंदिर आहे.
धक्कू माकुम धक्कू माकुम. मीनाक्षी.
विद्यार्थ्यांच्या हृदयात, मनामनात सदैव चैतन्याचा.